चैत्रपालवी मारुती चितमपल्ली. रोजनिशीतील टिपणे. ऋतुगंधा. पृथ्वीला गंधवती म्हटले आहे. त्याचा प्रत्यय येतो पहिल्या पावसात. पावसापूर्वी ती पुष्पवती होते. जंगलातील सारे वृक्ष फुलू लागतात. या सर्व पुष्पांचा वास कोठे जात असावा? सुगंध देखील सृष्टीतील एक ऊर्जा आहे. नियमाप्रमाणे ती ऊर्जा नष्ट होत नाही. ती उंच उंच आकाशाच्या गाभाऱ्यात जात असावी. किती प्रकारचे गंध त्या गाभाऱ्यात साठत असावेत आणि हे सारे लक्षावधी गंध पावसाच्या पाण्याबरोबर मातीवर पडले की पुन्हा त्यांना बहर येत असावा. म्हणूनच पहिल्या पावसाने माती ओली झाली की जो गंध अनुभवास येतो त्याचे वर्णन करता येत नाही, कारण तो संमिश्र असतो. शब्दांनाही वास असतो. शब्दांनाही वास असतो. संत ज्ञानेश्वर एका ठिकाणी म्हणतात, शब्द तो गंधांची बुंधारी. म्हणजे शब्दांनाही वास असतो. आवाजाला जसा नाद असतो तसा वासही असतो. याचा मी अनेक वेळेला अनुभव घेतला आहे. जिस देश में गंगा बहती है या चित्रपटात लताबाईंनी ओ बसंती पवन पागल हे नादमधुर गीत गायले आहे. या दृश्याचे आउटडोअर शूटिंग उटकमंड येथे झाले होते. त्यावेळी माझा मुक्काम उटकमंड येथे होता. या गाण्याबरोबर मला तेथील जंगलातील दिवस अजूनही आठवतात. तिथला गवताळ टेकड्यांचा समूह, दवामुळे त्यातून येणारा रानफुलांचा गंध, दूरवरच्या लहान लहान खोऱ्यांतून बेटासारखी हिरवीगार जंगलं डोकवायची. सभोवताली गवताळ प्रदेश, झाडांच्या छतांची उंची सारखी, त्यावर हिरव्या रंगांच्या अनेक छटा दिसायच्या. तामिळ भाषेत अशा जंगलाला सुंदर नाव आहे, शोला, म्हणजे सावलीचे जंगल. त्यावेळी शोलामध्ये रेडोडेंड्रॉनची किरमिजी रंगाची फुले फुलली होती, तर डोंगर उतारावरील कारवीला निळ्या जांभळ्या पुष्पांचा सार्वत्रिक फुलोरा आला होता. या मोठ्या झुडपांना 5-6 वर्षातून एकदाच फुलोरा येतो. जिकडे तिकडे आसमंतात या सुंदर पुष्पांचा मंद गंध पसरला होता. आजूबाजूच्या गवताळ टापूतून शेंदरी, काळी, पिवळी आणि पांढऱ्या रंगांची फुलपाखरे थव्याथव्यांनी फुलावरून उडत होती. लताबाईंचे गाणे ऐकले की मला शोलासकट त्या दृश्यांची आठवण होते. तिच्या सुरांना गंध असतो त्या रानफुलांचा आणि रूप असते फुलपाखरांचे. पंचम स्वर. कोकिळाचा आवाज मी क्वचितच एखाद्या वनग्रामात ऐकला आहे. तो जंगलातील पक्षी नाही. वनात पावसाच्या आगमनापूर्वी व नंतर गातो तो पपिया. पियू पियू पपिया बोले, कुहू कुहू कोयल बोले. कोकिळा हा पक्षी आहे शहरातील बागा आणि उद्यानातील किंवा खेड्यापाड्यातील अमराईतून राहणारा. नेमकी हीच स्थळे कावळ्यांची निवासस्थाने आहेत. जसे कावळे माणसाच्या सहवासात राहतात तसे कोकीळ कावळ्यांच्या संगतीने राहतात. परंतु ही सोबत मैत्रीची नाही तर शत्रुत्वाची आहे. कावळ्यांच्या विणीच्या काळात कोकीळ मंजूळ स्वरात गाऊ लागतात. त्या आवाजाने कावळ्यांना कधी आनंद होत नाही, तर त्या गाणाऱ्या कोकिळाला हुसकावून देण्यासाठी पाठलाग करू लागतात. त्या अवधीत कावळीपेक्षाही चाणाक्ष असलेली कोकिळा तिची नजर चुकवून आपली अंडी तिच्या घरट्यात घालते. तिची अंडी घरट्याबाहेर ढकलून देते, ते तिला संशय येऊ नये म्हणून. चकवा मारल्यासारखी भुरळ कावळ्यांना पडत असावी काय? चोहोबाजूला कुहूकुहूचा आवाज येऊ लागतो. बागा, उद्यान, राई इत्यादींचा आसमंत, त्यावरील अंतरिक्ष कोकिळाच्या पंचम स्वराने भरून जातो. कोणा संगीतकाराने तो आवाज ऐकला अन त्याच्या गळ्यातून आपोआपच कोकिळाचा पंचम स्वर निघू लागला. त्याच्या स्वरात प्रियेपासून झालेल्या विरहाचे दुःख नव्हते, तर तो विलाप होता प्रेयसीकडून सहज प्रतारणा झाल्याचा. कोणी कोणाची प्रतारणा केली? कोकिळेने कावळीची, कावळ्याने कावळीची, की ही सारी जण प्रतारणेच्या एका अतूट साखळीने बांधली होती?
आपल्या वैऱ्याची पोरे आपल्याच कुशीत वाढतात हे माहीत असूनही शावकांना वात्सल्याने वाढविणाऱ्या कावळ्याच्या जोडीला वैरभावाचा विसर पडला तो कोकिळाच्या मंजूळ स्वराने. एकदा तो स्वर काढणाऱ्यांनी फसविल्यावर पुन्हा तोच स्वर आळविण्याची काय गरज होती? कोकिळांना माहीत होते की त्यांची अंडी कावळा कावळी अशा काही प्रेमाने उबवीत आहेत की जणू ती त्यांचीच आहेत. त्या पंचम स्वराने घरट्यात बसलेल्या कावळीला भूल तर झाली नसावी. घरट्यातील अंडी कावळी उबवू लागली. दिवसातून काही वेळ ती चरायला गेली तर कावळा लगेच तिची जागा घेऊन उबविण्याचे कार्य चालू ठेवी. कुठल्या तरी अज्ञात ओढीने कावळी थोड्या वेळात परत येई आणि कावळ्याला मुक्त करी. कावळा त्या झाडावरच्या फांदीवर बसून तिचे रक्षण करी. कोणा शिकारी पक्ष्यांना घरट्याच्या आजूबाजूला फिरकू देत नसे. कोणी माणूस त्या झाडाखालून चालला तर त्याच्यावर हल्ला करायला कावळा पुढे मागे पाहत नसे. हा सारा परिणाम कशाचा? पंचम स्वराचा. बेडूक आणि मासे. मेळघाटातील डेडरा खोऱ्यातून, डेडरा खोरे म्हणजे बेडकांचे खोरे, मेळघाटातील डेडरा खोऱ्यातून जात होतो. मे महिन्यातील अखेरचे दिवस. आजूबाजूचा कातळ तापला होता. खोऱ्यातून वाहणारे ओढे केव्हाच आटून गेलेले, परंतु कुठे कुठे कातळावरच्या खळग्यात पाणी साठलेले. मी ज्या दगडावर बसलो होतो त्याच्या पायथ्याला कातळ होता. तिथे लहान मासे तडफडताना दिसले. मी हातातल्या काठीने त्यांना जवळच्या डबक्यात ढकलले. दोन्ही बाजूला लहान डबकी. या डबक्यांमध्ये खडक. इथे बसल्या बसल्या मी एका अभूतपूर्व दृश्याकडे पाहत होतो. मोठ्या डबक्यात 40-50 लहान मासे तरंगताना दिसले. मातकट रंगाचे 3-4 बेडूक डबक्यात दबा धरून बसलेले. त्यांनी डबक्यातील माशांना हुसकावले तसे त्यांनी उड्या घेत दुसऱ्या डबक्यात प्रवेश केला. काही चुकून कातळावर पडली. तिथल्या बेडकांनी त्यांचा चाट्टामट्टा केला. दुसऱ्या उथळ डबक्यात तीच परिस्थिती होती. तिथल्या माशांना बेडकांनी हुसकावताच उड्या घेत ते पहिल्या डबक्यात गेले. तसे पाण्यात दबा धरून बसलेल्या बेडकांनी त्यांचा फडशा पाडला. एकाच डबक्यात मासे व बेडूक होते.
तिथल्या तिथे त्यांना शिकार करता येत नव्हती काय? एका डबक्यातील बेडकांच्या टोळीने माशांना दुसऱ्या डबक्यात हुसकावताच तिथल्या टोळीने ते गिळून टाकावेत असा प्रकार चालू होता. हा द्राविडी प्राणायाम ते का करीत होते? या दोन्ही टोळ्या शिकारीचा खेळ खेळत होत्या. बिबट वाघ. मे महिना संपत आलेला. मी धारगडच्या वनविश्रामगृहात मुक्कामाला होतो. परंतु तिथे खूप उकाडा होत होता म्हणून बागेत पलंग टाकून झोपलो. आभाळातील चांदण्या पाहात कधी झोप लागली हे कळले देखील नाही. रात्रीची 2ची वेळ असावी. धारगड गावातील कुत्री भुंकत होती. थोड्या वेळाने लोकांची आरडाओरड ऐकू येऊ लागली. नंतर 3च्या दरम्यान वनपालाने येऊन सांगितले की बिबट वाघाने एका लहान मुलाला 200 फूट ओढून नेले. तो जखमी झाला. अंगारीने त्याचा पाठलाग करून मुलाला बिबट्याच्या तावडीतून सोडवून आणले. हे सारे घडत असताना त्या मुलाचे आईबाप झोपेतच होते. मुलगा दोघांच्या मध्ये झोपला होता. मी लगेच जागेवर जाऊन पाहणी केली. जखमी मुलाला औषधोपचारासाठी जीपमधून अकोल्याला रवाना केले. परत आलो. पलंगावर पडून राहिलो. आभाळ आले होते. उंच आभाळाच्या गाभाऱ्यातून चातकांच्या थव्याचा आवाज ऐकू येत होता. आता निश्चितच पावसाला सुरुवात होणार होती. झालेही तसे. जिकडे तिकडे ढगाळ वातावरण होऊन पावसाला सुरुवात झाली. मैना. बामणी मैना आणि साध्या मैना यांनी घराच्या भिंतींच्या छिद्रात घरटी बांधायला सुरुवात केली असून आता त्यात त्यांची पिल्ले वाढत आहेत. पिलांना चारा भरवण्यासाठी त्यांची सतत ये जा चालू आहे. साध्या मैना मोठ्या भांडकुदळ. एवढ्या तेवढ्या कारणावरून त्या आपसात भांडत. त्यांची एकदा जुंपली की पालथ्या उलथाण्या होत. एकमेकांना चोची पंजांनी मारत. बामणी मैनांना ही भांडणे पाहवत नसावीत. त्या भांडणाऱ्या मैनांकडे एकटक पाहात. मधूनच एखादी बामणी मैना शिरजोर झालेल्या मैनेवर अवचितपणे झडप घालून भांडण सोडवी. पण तशा त्या दयाळूच म्हणायच्या. एकदा तर ती मैना कोतवालाच्या पिलांना चारा भरवताना एकदा तर ती मैना कोतवालाच्या पिलांना चारा भरवताना पाहिले. फुलोरा. बांबूच्या बेटांना 40 ते 60 वर्षांनी एकदाच सार्वत्रिक फुलोरा येतो. त्यानंतर बांबूची बेटे मरून जातात. बांबूला फुलोरा येणे आदिवासी शुभ मानीत नाहीत. पूर्वीच्या काळात बांबूला फुलोरा आला की त्यास विपुल बिया धरत. उंदरांना या बिया खूप आवडतात. त्यामुळे त्यांच्या संख्येत वाढ होई. ती इतकी प्रचंड वाढ की त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्लेगची लागण होई. हेच उंदीर गावात गेले की प्लेगची साथ सुरू होई. या साथीने गावच्या गाव नष्ट होई. या रोगाच्या साथीबरोबर अवर्षण पडे. आदिवासी बांबूच्या फुलोऱ्याला दुष्काळाचे प्रतीक मानतात. ज्ञानेश्वरीत बांबू किंवा वेळूला फुले आल्याचा आशयघन उल्लेख आला आहे. येणे फलत्यागे सांडे, ते ते कर्म न विरुढे, एकची वेळे वेळू झाडे वांझे जैसी. जसे वेळूचे बेट एक वेळ व्याले म्हणजे पुन्हा वीत नाही, त्याप्रमाणे या फलत्यागाने जे जे कर्म टाकले जाते त्या कर्मास पुन्हा अंकुर येत नाही. बिब्याच्या झाडाला बहर येणे हे अवर्षणाचे सूचक आहे. तसेच खैर आणि शमीच्या झाडांना फुलोरा येणे कमी पावसाचे लक्षण सुचवते. कवठाला फुलांचा बहर येणे वादळ वारे येण्याची सूचना आहे. बिचुलचा बहार अनावृष्टी तर कुटजाचा फुलोराही अनावृष्टी सुचवतो. अनिकेतन टिटवी. टिटवीचा आवाज मी अनेक वर्षे अनेक ठिकाणी ऐकला आहे. नदीकाठच्या वनविश्रामगृहात मुक्कामाला आहे. जिकडे तिकडे विलक्षण शांत आहे. वाहणाऱ्या नदीचा नादमधुर आवाज येतो. मला हळूच जाग येते ती टिटवीच्या दुःखाच्या सुराने. मध्यरात्र होऊन गेली आहे. दुरून येणारा आवाज ऐकत ऐकत मला कधीतरी झोप लागते. तो आवाज मी सागर किनाऱ्यावर असणाऱ्या वाडीतील घरातून ऐकला आहे. बाहेर पुळणीवर पिठासारखे चांदणे पडले आहे. समुद्राच्या लयबद्ध गाजेतून अंतरिक्षात जाणारा तिचा विश्रांत स्वर ऐकू येतोय. मराठवाड्यात मराठवाड्यात क्षितिजापर्यंत पसरलेली माळराने आहेत. अशा माळरानातच टिटवीची घरटी आढळून येतात. एखाद्या वटवृक्षाच्या सावलीत पुरातन हेमाडपंथी देऊळ उभे आहे. पहाटे आणि संध्याकाळी देवळाच्या पायऱ्यांवर बसून माळरानाकडे पाहणे एक अद्भुत अनुभव आहे. अशा समयी टिटवी आपल्या आवाजाने सारे माळरान निनादून टाकते. टिटवी जीवन आणि मृत्यूचे प्रतीक आहे. तिचा आवाज ऐकला की मरणाची आठवण येते, परंतु जीवनावर अफाट प्रेम करणारी टिटवी आहे. येशू ख्रिस्ताला क्रुसावर चढविताना ती अशीच ओरडली, परंतु त्या दयाघनाला वाटले की ती आपली चेष्टा करतेय, म्हणून त्याने तिला शाप दिला, तू अनिकेतन होऊन अशीच भटकत राहशील. खरोखरच तिच्या इतके अनिकेतन कोणी पाखरू नसावे. ती खुल्या माळरानावर, तर कधी नदीकाठच्या बरड रानात, तर कधी समुद्राच्या पुळणीवर आपले घरटे करते. जमिनीवर घरटी करणारे पक्षी झाडाझुडपाच्या आश्रयाने घरटी करतात, परंतु टिटवीचे तसे नाही. ती खुल्या आभाळाखाली घरटे करते, कारण हे सारे आभाळ तिच्या दोन पंखांवर पेललेले असते. घरट्यानजीक कुणी श्वापद वा माणूस आला की ती लगेच उडून दूरवर जाते अन लंगडू लागते. शत्रूचे सारे लक्ष आपणाकडे वेधून घेते. घरट्यापासून त्याला पथभ्रष्ट केले की ती धावत धावत उंच आकाशात उडते. टिटीव टिव टिटीव टिव असा स्वर अंधाराला चिरत अंतरिक्षात जाऊ लागतो. तिच्या या आवाजात एक विलक्षण अनाकलनीय मोहिनी आहे. लेख समाप्त.